नमस्कार, आज दिनांक 9/5/2024 रोजी अमजद खान यांच्या शेतामध्ये आलेलो आहे आपण, ज्यांनी टरबूजच्या प्लॉटची लागवड केलेली आहे, रोपाची लागवड केलेली आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ त्यांनी पूर्ण ग्रीन प्लॅनेट बायोप्रोडक्टचं या ठिकाणी वापर केलेला आहे, कसे रिझल्ट आहेत आणि कसं नियोजन केलं आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. सर, सर्वप्रथम तुमचा परिचय करून द्या,
माझं नाव अमजद खान मुस्तान पठाण.
तुमचा मोबाईल नंबर सांगा,
9623333206.
ॲड्रेस सांगा पूर्ण तुमचा.
राहणार पिंपळखुटा, तालुका पातूर, जिल्हा अकोला.
टरबूजचा प्लॉट आता किती एकर आहे,
हे 1 एकर.
कधीची लागवड आहे आता याची?
याची लागवड 20 मार्च.
20 मार्च. म्हणजे आता किती दिवस झाले या प्लॉटला?
20 मार्च तरी समजा 45 दिवस होतील अंदाजे.
40-45 दिवस झाले, बरोबर आहे.
हो.
आता याची रोपाची लागवड केली ती का बियाची लागवड?
नाही, रोपाची लागवड केली.
कोण्या कंपनीची आता आहे?
हे सेमिनिस कंपनीचं आहे, दिलखास.
दिलखास कंपनीची व्हेरायटी आहे, बरोबर. आता याच्यामध्ये सुरुवातीला जे खतं टाकले ते खतं कोणते टाकले तुम्ही?
सुरुवातीला भूमी पावर एक फंगससाठी रूट गार्ड घेतलं होतं. त्याच्यानंतर एक प्रीमियम, याचे तिन्ही मिश्रण करून ड्रीप बेडवर दिलं होतं.
अच्छा, म्हणजे ग्रीन प्लॅनेट कंपनीचं भूमिपावर दाणेदारमध्ये 12 किलोची बॅग, प्रीमियम आणि जे बुरशीनाशक रूटगार्ड सिस्टमॅटिक आणि कॉन्टॅक्ट एकत्र आहे, त्याचं तुम्ही भेसळ करून म्हणजे बेडवर त्याचं टाकून दिलं.
हां, टाकून दिलं, लागवड केली.
त्यानंतर रोपाची लागवड केली, बरोबर. आणि त्यानंतर पुन्हा जे तुम्ही ड्रीपमधून खतं सोडले, कुठले कुठले सोडले?
ड्रीपमधून नायट्रोकिंग, ब्लूम, FC powder, फंगोहिट याच्या ड्रीपमधून ड्रिंचिंग केलं.
आता याच्या ड्रिंचिंग किती झाले आणि खालून ड्रीप म्हणजे फवारण्या किती झाल्या?
याच्या समजा जास्तीत जास्त 6 ते 7 फवारण्या झाल्या.
6 ते 7 फवारण्या झाल्या. आता हे पूर्ण तुम्ही याच्यावर 7 फवारण्या केल्या, काही ड्रिंचिंग केलं, बरोबर आहे. आता याचा रिझल्ट तुम्हाला कसा वाटतो बरं?
रिझल्ट चांगला आहे. हे दुसऱ्यांदा याच जागेवर दुसऱ्यांदा टरबूज घेऊन राहिलो, त्याच्यानं पहिल्यापेक्षाही बी कंडिशन चांगली आहे.
अच्छा, याच्या अगोदर सुद्धा टरबूजाचा प्लॉट होता, तो काढून तुम्ही परत
हो, परत त्याच्यावर रोपाची लागवड करून हे घेतलं.
रोपाची लागवड करून दुसऱ्या याच्यावर लागवड केली, बरोबर.
हो,
आता मागच्या वेळेस माल किती निघाला होता?
मागच्या वेळेस संख्या कमी होती, 4000च रोपं होतं. यावेळेस 7500 आहे. मग 4000 रोपाच्या मानानं माल 9-9.5 टन एक नंबरचा निघाला होता.
अच्छा, आणि भाव काय भेटला होता?
भाव 10,500.
10,500, बरोबर. आता किती होईल माल तुम्हाला?
आता तरी बी 14 ते 16 टनापर्यंत व्हायला पाहिजे.
आता सध्या 40-45 दिवस झाले, याची साईज जवळपास आपण पाहतो इथं 3-3.5 किलोचं फळ या ठिकाणी आपल्याला दिसतं, बरोबर.
हो हो
अजून हा माल निघण्यासाठी पूर्ण दिवस जवळपास 15 दिवस लागतात आहे ना, 15 दिवसात पूर्ण माल निघून येते.
हो, 15 दिवस निघून जाईल.
आता सध्या भाव सध्या 13.5 चालू आहे, तुम्हाला काय भेटेल भाव 15 दिवसांना?
हो,
अजून काय भाव राहते?
भावाचं काय सरासरी 11 रुपयापर्यंत जरी भेटला तरी ठीक आहे,
म्हणजे टरबूजाची लागवड करायला पुरते का?
परवडते. कमी कालावधीमध्ये चांगलं उत्पन्न देणारं पीक आहे. फक्त याचं नियोजन पद्धतशीर असलं तर 100% याचं चांगलं उत्पन्न होतं.
आता एकरी खर्च किती आहे त्याला?
याला खर्च 50 ते 60 हजारापर्यंत.
50 ते 60 हजार रुपये. आणि पूर्ण आपल्याला उत्पन्न किती होते त्याचं?
उत्पन्न समजा 1.5-1.75 लाखापर्यंत,
अच्छा, म्हणजे 50,000 रुपये खर्च जरी मायनस केला तर उरतात.
लाख 1.25 लाख होतात.
म्हणजे जवळपास 65-70 दिवसाचं हे पूर्ण पीक आहे. तर एकंदरीत पूर्ण तुम्ही ऑर्गॅनिकचे प्रोडक्ट या ठिकाणी वापरले, ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरले, तर याचा रिझल्ट कसं काय ग्रीन प्लॅनेटचे?
हो, रिझल्ट एक नंबर आहे.
तर इतर शेतकऱ्यांनी हे प्रोडक्ट वापरावं का नाही वापरावं?
नाही, वापरायलाच पाहिजे.
आणि खर्चाच्या बाबतीत काय म्हणता?
खर्चाच्या बाबतीत दुसऱ्या इतर प्रोडक्टपेक्षा खर्चही कमी आहे आणि रिझल्ट चांगले आहे.
अच्छा, आता तुम्ही किती वर्षापासून वापरताय?
मी जवळपास तरी 11-12 वर्ष राहिले वापरून राहिलो.
11-12 वर्षापासून वापरता. ठीक आहे.
हो.
आता पुन्हा एकदा तुमचा नंबर सांगा, म्हणजे ज्या शेतकऱ्याची इच्छा आहे टरबूजसाठी वापरायची किंवा इतर सर्व पिकासाठी तुम्ही वापरता नाही, तर रिझल्ट सर्व पिकासाठी चांगले आहेत.
हो हो, सगळ्यासाठी, मिरचीसाठी वापरत असतो.
अच्छा, तुमच्याकडे सुद्धा तुम्ही याचा स्टॉक घेतलेला आहे या ठिकाणी पिंपळगावमध्ये, बरोबर?
हो, घेतलेला आहे.
त्या जवळपासच्या एरियामध्ये तुम्ही प्रोडक्ट देऊ शकता.
बरोबर.
तर तुमचा मोबाईल नंबर पुन्हा एकदा सांगा.
नंबर आहे 9623333206.
अच्छा, आता हे पूर्ण प्लॉट तुमचा तिच्या पूर्ण याच्यावरच आहे ना? पण आता शेजाऱ्याची बी काही ठिकाणी लागवड असेल ना टरबूजाची तुमच्याबरोबर, त्याच्यामध्ये याच्यामध्ये काय फरक वाटते तुम्हाला?
हो, आमच्या बाजूचंच आहे. त्याच्यामध्ये जसं याच्यामध्ये हिरवेपणा जास्त आहे, वाढ आणि वाढ चांगली आहे आणि फळाची साईज बी चांगली आहे.
फळाची साईज बी या ठिकाणी चांगली, बरोबर.
चांगली.
ठीक आहे सर, धन्यवाद. तुम्ही आपलं जे मिशन आहे काळी वाचवा अभियानमध्ये सहभागी झाले आणि जवळपास 11 वर्षापासून प्रोडक्ट वापरता, इतर शेतकऱ्यांनासुद्धा तुम्ही चांगलं मार्गदर्शन करता. धन्यवाद तुमचं पुन्हा एकदा.
धन्यवाद.